अभिनेता दिग्दर्शक Riteish Deshmukh च्या Raja Shivaji या सिनेमाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. या सिनेमाचं शूटिंग सुद्धा जोरदार सुरू आहे. या बिग बजेट सिनेमात बॉलिवूडच्या टॉप ऍक्टर्सचा समावेश आहे. सिनेमाबद्दल एक महत्वाची बातमी सुद्धा समोर आली आहे, ती म्हणजे सुपरस्टार Salman Khan पहिल्यांदाच ऐतिहासिक सिनेमात दिसणार आहे. Riteish Deshmukh छत्रपती शिवाजी महाराज साकारणार आहे, तर सलमान जीवा महाला यांची भूमिका साकारणार आहे. तर अभिनेते संजय दत्त अफजल खानाच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. दोघांचं शूटिंगचं पहिलं स्केड्यूल लॉक झाल्याचंही सूत्रांकडून समजतंय. जीवा महाला हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाडसी सैन्यातील एक होते. प्रतापगडावर अफजल खानासोबत महाराजांची भेट झाली त्यावेळी जीवा महाला त्यांच्यासोबत हजर होते, हे आपण सगळ्यांनीच इतिहासात वाचलंय. संजय दत्त आणि सलमान खानच्या कास्टिंग नंतर सिनेमातही हा ऐतिहासिक सीन दाखवला जाणार असंही दिसतंय. या सिनेमासाठी भव्य सेट उभारण्यात आलाय. शिवाय पारंपरिक शस्त्रांचा वापर केला जाणार आहे. तर या सिनेमात मोठ्या प्रमाणात फाईट सिक्वेन्स सुद्धा पाहायला मिळतील. एक मे दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र दिनाच्या शुभ मुहूर्तावर Raja Shivaji हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. संजय दत्त, अभिषेक बच्चन, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, भाग्यश्री, फरदीन खान, जितेंद्र जोशी, अमोल गुप्ते, जिनिलिया अशी तगडी स्टारकास्ट पाहायला मिळेल. सिनेमाच्या सेटवरच्या काही क्लिप्स सुद्धा व्हायरल झाल्या होत्या. तेव्हापासूनच चाहत्यांना याची उत्सुकता लागली आहे. याबद्दल मनोगत व्यक्त करताना रितेश म्हणाला होता, छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ ऐतिहासिक व्यक्तिमत्व नाही, तर ते महाराष्ट्रात नाही तर कोट्यावधी भारतीयांच्या हृदयात जिवंत असलेली भावना आहे. या अलौकिक व्यक्तिमत्वाची महागाथा मोठ्या पडद्यावर साकारणं ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची आणि जबाबदारीची गोष्ट आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र दिनी हा चित्रपट प्रेक्षकांसमोर येणार आहे. मला खात्री आहे ही प्रेरणादायी कथा प्रत्येक भारतीयाच्या मनावर राज्य करेल. तर निर्माती आणि अभिनेत्री जिनिलिया देशमुख म्हणाली, हा चित्रपट म्हणजे अनेक वर्षांची मेहनत, निष्ठा आणि निस्सीम आदरातून साकारली जाणारी कलाकृती आहे. Raja Shivaji हा चित्रपट पिढ्यानपिढ्या अखंड प्रेरणा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या महान राजाला मनापासून दिलेली आदरांजली आहे. ही ऐतिहासिक शौर्यगाथा देशातील आणि जगभरातील प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा हा आमचा एक विनम्र प्रयत्न असणार आहे. तर Salman Khan या भूमिकेला न्याय देऊ शकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्ही या सिनेमासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.